नमस्कार मित्रांनो, अ, आता आहे मी दिल्ली एअरपोर्टला आणि माझी फ्लाईट लेट झाली होती, सव्वा तीनची होती, पण ती आता <coughs> पावणे सातची आहे. तर अ, नऊ वाजता मी पुण्यात येईल मित्रांनो. मी एवढा वेळ खरं सांगत नव्हतो, परंतु आता अ, आतमध्ये एंट्री केलेली आहे, चेक इन झालेलं आहे, बोर्डिंग पास घेतलेला आहे. तर अ, <coughs> नऊ वाजता येईल. आणि अ, अगोदरच बरोबर साम टी व्हीने ओळखलं होतं मला की मी दिल्लीमध्ये आहे. त्यांनी सकाळीच माझं लोकेशन पब्लिकला, पोलिसांना देऊन टाकलं होतं. तर अ, येतोय मित्रांनो पुण्यात. तर ते जी मी मजेशीर रील बनवली होती तर ती सत्यात उतरते. Pandhari Sheth Phadke दिवंगत यांची, अ, जेव्हा येईल मी पुण्यात तर अ, अटक करावं मला गुन्ह्यात. तर मित्रांनो, अ, माझी एक विनंती आहे प्रशासनालाही, पुणे पोलिसांनाही की मला संरक्षण द्यावं आणि संरक्षण देऊन बीड पोलिसांच्या ताब्यात द्यावं मला. ही माझी विनंती आहे पुणे पुणे पोलिसांना आणि अ, महाराष्ट्रांच्या महाराष्ट्र सरकारला, गृहमंत्र्यांना, सगळ्यांनाच. Okay, bye.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.